फोटोमध्ये असं दिसतंय की सावित्रीबाई फुले आणि फातिमाबी शेख दोघे बसलेले आहेत आणि त्यांच्या दोन विद्यार्थिनी त्यांच्या जवळ बसलेले आहेत. याच्यावरून हे सिद्ध होत आहे की फातिमाबी शेख यांनी केलेलं कार्य आहे आणि ह्या सर्व नोंदी त्या त्या ग्रंथामध्ये नोंद आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उस्मान शेख हे गंजपेठेमध्ये राहत होते पुण्यामध्ये, आणि गंजपेठमध्ये राहत असताना सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांना घरातून हकलून दिलं दिलं गेलं आणि त्यावेळी उस्मान शेख यांनी त्यांना आपल्या घरात नेऊन ठेवलं आणि फातिमाबी शेख आणि उस्मान शेख यांनी त्या दोघांना मदत केली. आणि अशा प्रकारे स्त्री शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार या तिघांनी मिळून जोमाने केला आणि त्याचं फळ आज आपल्याला आलेलं दिसून येते. काल कालच महाराष्ट्रामध्ये अशी एक गंभीर घटना घडली. ती घटना सर्वांना माहिती आहे. नववीचा मुलगा आत्महत्या केला, वडिलांनी पाठ्यपुस्तक दिलं नाही म्हणून. त्याच्यानंतर वडील बघितले, वडिलांना टेन्शन आलं, मी माझ्या मुलाला पाठ्यपुस्तक देऊ शकत नाही, त्यांनी आत्महत्या केली. ही बातमी सर्वांनी वाचलेली आहे. मित्रांनो, माझ्या डोळ्यातून घळाघळा अश्रू बाहेर पडले. इतकी वाईट परिस्थिती आज सुद्धा या बहुजन समाजामध्ये आहे, हे इथं मला नमूद करावंसं वाटतं. साहेब, तुम्ही आलात, तुमचं मी आभार मानतो. अरुण कुंभार सर आलात, महापौर साहेब आले. साहेब, तुमचं मन मोठं आहे. देवाच्या द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी साधी आल्या, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, असं म्हणणाऱ्या ज्ञानेश्वराला हाकलून दिलेल्या लोकांनी अन्नान्न मारलेलं आहे. साहेब, संस्कृती उद्ध्वस्त करणारी माणसं त्यावेळी सुद्धा होती, ती आजही आहेत. त्यांचा बंदोबस्त करायचं काम आपलं आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही जर बंदोबस्त नाही केला, हे बांडगुळं उगवतच राहणार आहे. आता म्हणाले की तुम्ही आमच्या सोबत आहात. साहेब, गावातले उतारे माझ्या बापाच्या नावावर आहेत, महाराष्ट्राच्या उतारे माझ्या आजोबाच्या नावावर आहेत, जगाचे सात बारे माझ्या पडोबाच्या नावावर आहेत, हे लक्षात ठेवा. हे कुणीही विसरू नका, हे लई मोठी गोष्ट आहे. हे सर्व उतारे आमच्या नावावर आहेत, आम्ही या देशाचे मालक आहोत. आणि कुठेतरी सर म्हणाले मला बाहेर गेल्यानंतर असुरक्षित वाटतंय, त्यासाठी काहीतरी तोडगा काढावा लागणार आहे, त्यासाठी विचारमंथन करावं लागणार आहे, त्यासाठी कायद्याचा अभ्यास करावा लागणार आहे, धर्माचा अभ्यास सखोल करावा लागणार आहे. फातिमाबी शेख बद्दल जयंती करून भागणार नाही. पुण्यातल्या त्या संशोधकांना भेटून अजून त्यांचं काही कागदपत्र असतील, काही असेल, त्याचं संशोधन अजून करावं लागणार आहे. या संमेलनामध्ये महाराष्ट्रातून आलेले इस्लाम अभ्यासक नौशाद उस्मान सर सुद्धा इथं आलेले. हे सर्व अभ्यास करत असताना नवीन काही पर-, पर-, प्रमेय, नवीन